तर आज आपल्याला रेशनिंगच्या तांदळापासून छानपैकी मऊसूद आणि जाळीदार इडली बनवायची आहे. तर पाहू शकता इथे एक किलो प्रमाणामध्ये आपण तांदूळ घेतले होते आणि छानपैकी निवडून आपण चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते आणि मस्तपैकी चार पाच तास झाले पाण्यामध्ये भिजत ठेवले आहे. तर मस्तपैकी तांदूळ आपले भिजलेले आहे. त्याचबरोबर आपण एक मोठी वाटी आपण इथे उडदाची डाळ देखील घेतलेली आहे. ती देखील छान दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून आपण चार पाच तास भिजत ठेवली होती. डाळ जास्त पाण्याने न धुता आपण दोनच पाण्याने इथे धुतली आहे. हे डाळीतलं पाणी आपण टाकून देणार नाही, हेच पाणी आपण वापरासाठी ठेवायचं आहे. तर आपली डाळ देखील छानपैकी भिजली आहे. तर त्याचबरोबर आपण येथे चार पाच चमचे खायचे जे पोहे आहे ते पोहे देखील आपण धुवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी ते देखील भिजलेले आहेत. तर हे पा उडदाच्या डाळीतलं जे पाणी आहे ते एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही उडदाची डाळ छानपैकी बारीक वाटण करून घेऊया. तर या उडदाच्या डाळीमध्ये आपण जे उडदाचं पाणी काढलं होतं साईडला त्याच पाण्याचा वापर आपण येथे करणार आहोत. हे पाणी कशासाठी, तर या प पाण्यामुळे आपल्या इडली फुगण्यासाठी छानपैकी मदत होते. त्याच्यामुळे हे पाणी टाकून न देता याच पाण्याचा वापर आपण येथे करणार आहोत. तर मस्तपैकी आता डाळ आपण बारीक अशी वाटण करून घेऊया. तर पहिल्यांदाच डाळ का वाटायची, कारण का डाळ ही चिवट असते. तर डाळ पहिल्यांदा जर वाटून घेतली तर मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही, त्याच्यामुळे आपण डाळ इथे पहिल्यांदा वाटून घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्तपैकी बारीक अशी डाळ येथे वाटून करून घेतलेली आहे. तर ही डाळ आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत आणि तांदूळ देखील छानपैकी रवाळ असं वाटून घेणार आहोत, जास्त बारीक न वाटता रवाळसर वाटून घेणार आहोत. तर या पा तांदळामध्ये आपण जे डाळीचं पाणी ठेवलं होतं त्याच पाण्याचा वापर आपण इथे करणार आहोत. तर पाहू शकता आता यामध्ये आपण तांदूळ टाकून छानपैकी दोन बॅचमध्ये वाटण करून घेऊया. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त पातळसर पण वाटण करायचं नाहीये. तर या पाण्यामुळे छानपैकी इडली फुगली जाते, त्याच्यामुळे या पाण्याचा वापर आपण इथे करणार आहोत. तर छानपैकी वाटण करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी रवाळ असं वाटण केलेलं आहे आणि जे डाळीचं पीठ आपण केलेलं आहे त्याचमध्ये हे मिश्रण आपल्याला येथे टाकायचं आहे. तर यामध्येच आता आपण जे पोहे भिजवले होते ते पोहे टाकणार आहोत आणि बाकीचे राहिलेले तांदूळ छानपैकी पाणी टाकून वाटणार आहोत. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला काहीच राहत नाही, अगदी स्वच्छ भांडं होतं आणि डाळ देखील राहत नाही, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामुळे डाळ ही पहिल्यांदा वाटण करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता सगळं पीठ येथे आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण छानपैकी फेटून घेऊया. तर हे पीठ मी दोन भांड्यामध्ये डिवाइड केलेलं आहे, कारण जर एकाच भांड्यामध्ये ठेवलं तर रात्रीतून ते उतू जाऊ शकतं, त्याच्यामुळे दोन भांड्यामध्ये हे पीठ पीठ मी डिवाइड केलेलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ छानपैकी भिजलं जाईल रात्रभर आणि मस्तपैकी आपल्या इडल्या खूप छान होतात. तर पाहू शकता मस्तपैकी आपण एकाच दिशेने फेटून घेऊया. तर दोन्ही पीठं मी अशाच पद्धतीमध्ये छानपैकी फेटून घेणार आहे आणि यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही किंवा सोड्याचाही देखील वापर केलेला नाही. तर हवा खेळती राहावी अशाच पद्धतीमध्ये आपण येथे झाकण ठेवणार आहोत. जास्त पण गच्च असं झाकण ठेवायचं नाही किंवा डब्यामध्ये हे पीठ ठेवा ठेवायचं नाही, का तर ते उतू जाऊ शकतं, त्याच्यामुळे हवा खेळती राहील अशाच पद्धतीमध्ये छानपैकी हे पीठ ठेवायचं आहे. तर पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण येथे तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. इथे आपण डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी डाळ इथे धुतली गेली आहे. यामध्ये आता पाणी टाकलं आहे आणि इथे दुधी भोपळा आपण छानपैकी स्वच्छ निवडून धुवूनपैकी कापून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकूया आणि चार शिट्ट्या आपण करणार आहोत. तर यामध्ये आपण थोडीशी हळद देखील टाकणार आहोत आणि कुकरला चार शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं हे पीठ खूप छानपैकी भिजलं आहे, मस्तपैकी फुगलं आहे. पाहू शकता मस्तपैकी जाळीदार असं झालेलं आहे. तर यामुळे आपल्या इडल्या खूप छान होतात आणि रेशनिंगच्या तांदळाची इडली खूप छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी पीठ हे फुगलं आहे आपलं. तर यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि छानपैकी फेटून घेऊया. तर पांढरी शुभ्र आपली इडली तशीच मऊसूद आणि जाळीदार अशी इडली होणार आहे. तर आपण इडली पात्राला छानपैकी तेल लावून घेऊया, जेणेकरून आपली इडली ही चिटकणार नाही. आता सर्व इडली पात्रामध्ये ही छानपैकी आपण बॅटर भरून घेऊया. गॅसवरती इडलीचं भांडं हे मी ठेवलेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी इडली भरून घेतलेले आहे आणि पाणी देखील छानपैकी वाफवलं आहे, उकळलं आहे. तर यामध्ये सर्व इडली पात्र आपण ठेवून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छानपैकी आपली इडली ही वाफवली जाईल. तर दुसरीकडे आपण सांबराची तयारी करूया. तर पाहू शकता मस्तपैकी इथे आपली डाळ आणि भोपळा देखील छानपैकी शिजला आहे. तर यामध्ये मी अजून शेवग्याची शेंग देखील टाकले टाकणार आहे. तर शेवग्याची शेंग मी साईडला थोडंसं मीठ टाकून एक दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी शेवगा देखील शिजला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया.
तर पाहू शकता एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि मस्तपैकी आपली इडली वाफवली आहे. तर आपण एका चाकूच्या साहाय्याने ती चेक करूया. तर पाहू शकता आपली इडलीचं पीठ कुठेही चिटकत नाही आहे सुरीला, म्हणजे आपली इडली येथे परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता ही थंड होण्यासाठी आपण साईडला काढून ठेवूया. म्हणजे थंड झाल्या की इडल्या या छानपैकी निघल्या जातात. इडली थंड होत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर पाहू शकता एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेल छानपैकी गरम झालं आहे. यामध्ये आपण मोहरी टाकली आहे. मोहरी छानपैकी तडतडली आहे. येथे लसूण आणि आलं आपण छानपैकी मिक्सरला फिरवून घेतलं होतं आणि मस्तपैकी वरून थोडासा कढीपत्ता आणि मस्तपैकी खमंग अशी फोडणी झालेली आहे. जास्तीचं वाटण न टाकता आपण अशी खमंग फोडणी करून घेतली ते सांबर खूप छान होतं. तर आता मस्तपैकी हे दोन मिनटं आपण परतून घेऊया आणि मोहरी छानपैकी तडतडली की सुवास खूप छान येतो. तर यामध्ये आपण घरगुती मसाला आणि थोडंसं लाल तिखटाचा वापर आणि किंचित आपण हळद देखील टाकलेली आहे. हे दोन मिनटं आपण बारीक गॅसवरती परतून घेऊया आणि यामध्ये आपण जो भोपळा आणि शेवगा आणि डाळ शिजवलेली आहे ते टाकून घेऊया. तर दोन मिनटं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाले छानपैकी एकजीव होतील आणि आपल्याला जेवढं सांबर करायचं आहे तेवढं यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. तर यामध्ये मी चवीनुसार गुळाचा वापर केलेला आहे आणि थोडीशी चिंच देखील टाकलेली आहे. यामुळे आंबट आणि गोड आणि तिखट अशी चव खूप छान येते सांबरला. आणि आता चवीनुसार आपण येथे मीठ टाकून छानपैकी खदखदून उकळी आणूया. तर पाहू शकता दुसरीकडे आपली इडली देखील थंड झालेली आहे. तर यामध्ये आपण थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चमचा बुडवून मस्तपैकी इडली काढून घेऊया. तर अगदी सहज ह्या इडल्या निघल्या जातात. तर पाहू शकता कुठेही अगदी चिटकत नाहीत, अगदी सहज निघल्या जातात आणि मस्तपैकी जाळीदार आपली आणि खुसखुशीत मऊसूत अशी इडली आपली येथे तयार झालेली आहे. आणि कलर पाहू शकता पांढरी शुभ्र इडली येथे ता झालेली आहे. तर सर्व इडल्या आपण येथेच अशाच काढून घेऊया.
तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे इडली करून पहा, खूप छान होते. तर दुसरीकडे आपलं सांबर देखील छानपैकी उकळलं आहे. पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. तर जास्तीचं वाटण न घालता आपण अगदी कमी साहित्यामध्ये मस्तपैकी सांबर केलेलं आहे आणि आंबट गोड तिखट असं छानपैकी चविष्ट असं सांबर येथे तयार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे सोडा न घालता आणि छानपैकी आंबट गोड तिखट असं सांबर करून पहा.